येळकोट येळकोट जय मल्हार. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रतिपदा तिथीपासून खंडोबा षडरात्र उत्सवाचा प्रारंभ होत असतो. यंदाच्या वर्षी 21 नोव्हेंबरपासून या जेजुरी गडावरती खंडोबा षडरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. मार्तंड भैरव षडरात्रोत्सव खंडोबा नवरात्र असंही याचं नाव आहे. हा उत्सव चंपाषष्ठीपर्यंत असतो. यंदा चंपाषष्ठी 26 नोव्हेंबरला असणार आहे. मनी आणि मल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबानं लोकांना संकटामधून मुक्त केलं, म्हणून मल्हारी मार्तंड भैरवाचा षडरात्रोत्सव हा उत्सव दरवर्षी साजरा करण्यामध्ये येतो. साधारण 9 दिवसांचं नवरात्र असतं, जे देवीच्या पूजेसाठी केलं जातं. पण खंडोबाचं नवरात्र हे 6 दिवसांचं असतं. ज्याचं कुलदैवत खंडोबा असतं त्यांच्या घरामध्ये नवरात्रीत घट केले जातात. खंडोबा नवरात्रीमध्ये घटस्थापना कशी करावी, पंचमीला काय करावं आणि चंपाषष्ठीला काय करावं याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या घरामधील मुलामुलींची लग्न जुळण्यासाठी, आर्थिक समस्या आणि करिअर यासारख्या अनेक समस्या दूर होण्यासाठी कुलदेवतेची कृपा असणं गरजेचं असतं. कुलधर्म, कुलाचार हा आपण केलाच पाहिजे. घटस्थापना आपल्या घरात जरी होत नसली तरी देखील आपल्या हातून आपल्या कुलदेवताची आणि खंडेरायाची सेवा होणं हे गरजेचं असतं. तुम्ही याआधी कधी केलं नसेल तर यंदाच्या या खंडोबा नवरात्रीमध्ये आपल्याला मंत्र, ग्रंथवाचन आणि पूजा ही नक्की करायची आहे. चला तर मग आता संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करून घ्या, कारण की आपला चॅनेल अशीच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो. यानंतर आपण खंडोबा नवरात्रीमधील घटस्थापना कशी करायची त्याची माहिती जाणून घेऊया. आपल्याला 21 नोव्हेंबरला सकाळी लवकर उठून स्नान झाल्यानंतर देवघर स्वच्छ करायचं आहे. देवघरामधील सर्व देवांना आपण स्नान अभिषेक करून पूजा देखील करायची आहे. त्यानंतर देवघराजवळची जागा आपल्याला स्वच्छ करून ज्या ठिकाणी तुम्हाला घटस्थापना करायची आहे त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून घ्या. एक चौरंग घेऊन त्यावरती पिवळं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर श्री स्वामी समर्थ यांचा फोटो किंवा मूर्ती देखील ठेवायची आहे. जर तुमच्याकडे खंडोबाचा फोटो असेल तर तो नक्की ठेवा आणि चौरंगाभोवती रांगोळी काढा. घटस्थापनेची सुरुवात दीपपूजनाने करा. शुद्ध तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि हा षडरात्रोत्सव होईपर्यंत हा दिवा आपल्याला अखंड तेवत ठेवायचा असतो. दीपपूजन झाल्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे आणि पूजेपूर्वी शुद्धीकरणासाठी नामजपासह शुद्ध पाणी ग्रहण आचमन केलं जातं. भगवान विष्णूंच्या 24 नावांचे यावेळेस उच्चार करून उजव्या हातामध्ये थोडं पाणी घेऊन आपल्याला एखादं फूल, हळद, कुंकू, अक्षता आणि मनोमन खंडेरायाचं स्मरण करून कुलदेवीला संपूर्ण कुटुंबासाठी संकल्प घ्यायचा.
यानंतर आपल्याला विघ्नहर्ता गणरायाची देखील पूजा करायची असते. आपल्याला बाप्पाची मूर्ती किंवा सुपारी घ्यायची आहे आणि घटस्थापना करून कलशाची पूजा करायची आहे. आपण नेहमीप्रमाणे अन्य पूजेसाठी जसा कलश स्थापना करतो तसं स्वस्तिक काढून त्यावरती आपल्याला पाण्याने भरलेला हा कलश ठेवून आतमध्ये पाणी, एक नाणं, एक सुपारी, थोड्याशा अक्षता टाकून आपल्याला त्याच्यावरती 5 विड्याची पाने ठेवून नारळ पाण्याने भरलेला असा नारळ आपल्याला ठेवायचा असतो. तुमच्या घरामधील खंडोबाच्या टाकाला घ्यायचा आहे. ताम्हणामध्ये त्याचा अभिषेक करून आपल्याला चौरंगावरती विड्याच्या पानावरती स्वस्तिक काढून त्यावर त्या टाकाला ठेवायचं असतं. खंडोबा महाराजांना आपल्याला हळद अतिशय प्रिय आहे, त्यामुळे भंडारा देखील व्हायचा असतो. आणि पूजा झाल्यानंतर मग कलशाला आणि वरती एका खोटीला किंवा एखाद्या गोष्टीला आपल्याला ती माळ म्हणजेच विड्याच्या पानांची माळ आपण नवरात्रीमध्ये अडकवतो त्याप्रमाणे अशी माळ बांधायची असते. ही माळ तुम्हाला 6 दिवस बांधायची असते. ह्या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला ओम श्री खंडेराया मार्तंड भैरवाय नमः ह्या मंत्राचा जप करतच आपल्याला ह्या सर्व गोष्टी पूर्ण करायच्या असतात. मैत्रिणींनो, उत्सवाची सुरुवात जेव्हा आपण घटस्थापनेने करतो ती घरी किंवा मंदिरात कलश स्थापित करून करत असतो. यावेळीस आपण 21 बेलपत्र वाहून देखील आपली मनोकामना किंवा इच्छा आपण मार्तंड भैरवाजवळ मागू शकतो, कारण की खंडोबा म्हणजे साक्षात भगवान शंकराचं प्रतिरूप आहे. त्यामुळं सकाळी स्नान करून फुलमाळ, गोड नैवेद्य आणि आरती केल्यानंतर तुम्ही अशी 21 बेलपत्र वाहू शकता. तुमची जी दैनिक पूजा असणार आहे ती म्हणजे दररोज सकाळी आणि संध्याकाळी असेल. तुम्हाला फुलांची माळ रोज एक अर्पण करायची आहे, जशी आपण नवरात्रीमध्ये करत असतो. यासोबतच तुम्हाला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. भक्त उपवास आणि फलाहार घेत असतात. रात्री जागरण म्हणजेच रात्रोत्सव करून भजन, कीर्तन आणि मंत्रजप केला जातो. मंदिरामध्ये पालखी सोहळा आणि ढोल ताशांचा देखील खेळ यावेळी रंगलेला असतो. तुम्ही नवरात्रीमध्ये जसे उपवास करता तशी ही नवरात्र देखील तुम्ही उपवास धरून करू शकता. यावेळी तुम्हाला अगदीच कोणत्या मंत्राचं किंवा पाठाचं वाचन करायचं असेल तर तुम्ही मल्हारी सप्तशती या पाठाचं पारायण करू शकता. ह्या षडरात्रोत्सवामध्ये हळद चढवणं ही एक अत्यंत महत्त्वाची आणि प्राचीन विधी आहे. ही विधी मुख्यतः क्रोध निवारण, पापमुक्ती, समृद्धी आणि संरक्षण मिळवण्यासाठी केली जाते. खंडोबाची कथा अशी सांगते की त्यांच्या रौद्र रूपामुळे निर्माण झालेल्या क्रोधाला शांत करण्यासाठी हळद चढवली जाते. ही हळद हळकुंडापासून बनवलेली असते आणि जर तुम्हाला तुमच्या जवळील खंडोबा मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये आपण जी काही घटस्थापना केली आहे त्यावरती देखील अशी हळद चढवू शकता. यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे भैरवाचं वाहन असलेला कुत्रा याला देखील आपल्याला या काळामध्ये काहीही त्रास द्यायचा नाही. अथवा असा कोणताही कुत्रा तुमच्या दारामध्ये आला तर तुम्ही त्याला दूध, भाकरी आणि मिठाई दान अवश्य करा.
यासोबतच रात्री दीप प्रज्वलित करून तुम्ही कथा, पाठ, स्तोत्रपठण म्हणजेच भैरवाष्टक, मल्हारी सप्तशती अशा पाठांचं पारायण करू शकता. यानंतर येते ते म्हणजे शेवटचा दिवस, ज्याला आपण चंपाषष्ठी असं म्हणतो. नवरात्रोत्सवाचा शेवट चंपाषष्ठीला होतो, ज्या दिवशी मोठा मेळा भरलेला असतो. भक्त पायरी चढून दर्शन घेत असतात, विशेषतः अन्नदान आणि महाआरतीमध्ये सहभागी देखील होत असतात. या चंपाषष्ठीला आपल्याला प्रत्येक घरी तळी भरताना आपण सर्वजण पाहतो. याआधी महत्त्वाची असते ती म्हणजे पंचमी. चंपाषष्ठीच्या पूर्वसंध्येला म्हणजेच पंचमीला आपल्याला मार्गशीर्ष शुद्ध पंचमी असं आपण त्याला म्हणतो, ज्याला आपल्याला नागदिव्यांची पूजा करणं हे खूप महत्त्वाचा विधी मानला जातो. हा सोहळा घरामधील समृद्धी आणि सुख आणि शांतती यासाठी केला जातो. आपल्या घरामध्ये ज्या काही व्यक्ती आहेत त्यांच्या दुप्पट संख्येने आपल्याला बाजरीच्या पिठाचे हे नागदिवे बनवायचे असतात, ज्या पिठामध्ये आपण नागदिवे व देव मुटके तयार करत असतो. यासोबतच आपण पुरणाचे 5 दिवे बनवून देखील तुपाच्या वातीने त्यांना प्रज्वलित करण्याला महत्त्व आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही शुद्ध तुपाने या वाती लावू किंवा शक्यता नसेल तर तुम्ही तेलाच्या वाती प्रज्वलित केल्या तरी देखील चालतं. या दिव्यांनी आपण देवाला ओवाळून औक्षण करायचं असतं. हा केवळ काही धार्मिक विधी नाही, तर तो एक परंपरागत श्रद्धेचं प्रतीक आहे. भगवान खंडोबाच्या आशीर्वादानं घरामध्ये सुखसमृद्धी, आरोग्य आणि चांगल्या ऊर्जेचा संचार करण्यासाठी आपल्याला हा विधी करायचा असतो. असं केल्यानं भगवान खंडोबाच्या कृपेने भक्तांचं कल्याण होतं. चंपाषष्ठी हा दिवस भक्तांसाठी खंडोबा देवाच्या आशीर्वादाची अनुभूती घेण्याचा एक खास सोहळा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला देवघरामधील सर्व देवांना पंचामृतानं अभिषेक करून त्याची पूजा केली जाते. देवांना चाफ्याच्या फुलांनी सजवून घटावर फुलांची माळ लावण्याची परंपरा देखील या दिवशी केली जाते. दिवा प्रज्वलित करून आपण देवाला ओवाळल्यानंतर नैवेद्य देखील दाखवला जातो. या नैवेद्यामध्ये आपण पुरण, बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, नवा कांदा, दही भात, लिंबू, गाजर यांचा समावेश करत असतो आणि श्रद्धेनुसार विविध पदार्थ देवाला आपण या दिवशी अर्पण करत असतो. यानंतर चंपाषष्ठीच्या दिवशी केला जाणारा षडरात्रोत्सवाचा शेवट म्हणजे तळी उचलण्याचा. चंपाषष्ठीच्या उत्सवामध्ये भक्तगण तळी उचलण्याचा विधी करत असतात. यामध्ये एक प्रकारची भक्ती भावनादर्शक पद्धत असते, ज्यामध्ये श्रद्धेनं देवतेची सेवा आणि सामूहिक आराधना केली जाते. तळी उचलणं हे खंडोबा देवतेच्या भक्तांमध्ये साहस आणि श्रद्धेचं प्रतीक मानलं जातं. चंपाषष्ठीला तळी भरणं हा प्रत्येक कुटुंबाच्या कुलाचाराचा एक महत्त्वाचा भाग महाराष्ट्रामध्ये मानला जातो. आता हा विधी कसा आहे तो आपण पाहून घेऊया. सर्वात अगोदर आपल्याला जे ताम्हण तयार करायचं आहे त्यासाठी आपल्याला भंडारा पसरवून त्यावरती 5 विड्याची पानं, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे ठेवायचे आहेत. ताम्हणाच्या मधोमध भंडाऱ्यामध्ये खोबऱ्याची वाटी ठेवली जाते. या विधीसाठी आपल्याला 5 मुलं किंवा पुरुषांना बोलवायचं आहे आणि तळी उचलताना 3 वेळा येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करायचा आहे. तळी उचलून झाल्यानंतर ताम्हणामधील भंडारा घरातील सर्व सदस्यांना लावायचा, जो खूप शुभ मानला जातो. आणि अखेरीस दिवटी आणि बुधलं प्रज्वलित करून पुन्हा एकदा हा विधी पूर्ण होतो. तळी भरण्याच्या विधीनं कुलाचाराची परंपराही जपली जाते. आपल्या सोहळ्यामुळं कुटुंबामध्ये ऐक्य, श्रद्धा आणि खंडोबा देवतेच्या कृपेचा अनुभव येत असतो. येळकोट येळकोट जयघोष भक्तांच्या भक्तिभावाला अधिक तेजस्वी करत असतो. चंपाषष्ठी हा धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनामधून अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी मार्तंड भगवान आणि सूर्यदेवाची विशेष करून पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून आपण सूर्यदेवाला नमस्कार करण्याची प्रथा आहे. भगवान शिवाचं ध्यान आणि शिवलिंगाची पूजा केल्यानं ज्यासोबत दूध आणि गंगाजल देखील अर्पण केलं जातं. देवाला चंपा फुलं अर्पण करण्याची देखील खूप विशेष मान्यता या दिवशी आहे. आपण या दिवशी जमिनीवर झोपण्याचा धार्मिक संकेत आहे, जो भक्तीचा आणि साधेपणाचं प्रतीक आपल्याला दर्शवत असतो. या दिवशी केलेली पूजा व व्रत हे पापांचा नाश करून सर्व अडचणींना दूर करतं. त्यामुळं तुम्ही यंदाच्या वर्षी चंपाषष्ठी तरी अवश्य साजरी करा. मैत्रिणींनो, दिलेल्या व्हिडिओमधून तुम्हाला मिळालेली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.